ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळी टोल नाक्यावर तपासणी नाक्याची उभारणी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून येणाऱ्या वाहनांची होणार तपासणी. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये प्रवेश करणाऱ्या वाहनांची कसून तपासणी करण्याच्या दृष्टीने आचारसंहिता लागू होताच कोगनोळी टोल नाक्याजवळ तपासणी नाक्याची उभारणी करण्यात आल्याचं दिसून येत आहे. रविवारी सकाळी कोगनोळी टोल नाक्यावरती तीन शिफ्टमध्ये काम करण्याच्या दृष्टीने योग्य ते नियोजन लावल्याचं दिसून येत होतं. परंतु रविवारच्या पहिल्याच दिवशी फक्त ग्रामपंचायतीचा एकच कर्मचारी इतक्या मोठ्या तपासणी नाक्यावरती ड्युटी करत असताना दिसून आला. त्यामुळे या तपासणी नाक्याचं गांभीर्य हेही आता लक्षात येत आहे. आप्पाचीवाडी फाट्याजवळ अशा प्रकारच्या तपासणी नाक्याची उभारणी केलेली आहे. महाराष्ट्रातून अनेक वाहने सुसाट कर्नाटकमध्ये येताना दिसतात. गतवेळच्या निवडणुकीचा अनुभव विचारात घेता मतदारांना आमिष दाखवण्याच्या दृष्टीने भेटवस्तू, रोख रक्कम किंवा अन्य कोणत्याही पक्षाच्या प्रचाराच्या पताका, टोप्या किंवा इतर साहित्य जर बिल नसेल तर जप्त करण्याच्या घटना अजूनही या टोल नाक्यावरील व परिसरातील लोक विसरलेले नाहीत. पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान अशा प्रकारच्या घटना घडू नयेत या दृष्टीने ग्रामपंचायतीचे कर्मचारी, एक्साईज विभागाचे कर्मचारी, पोलीस डिपार्टमेंटचे कर्मचारी तसेच अन्य सेवक व कॅमेरामॅन अशा प्रकारे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून या कर्मचाऱ्यांकडून कडक तपासणी होणार आहे. महाराष्ट्रातून तसेच गुजरात व उत्तर भारतातून अनेक प्रवासी आपल्या नातेवाईकांकडे कर्नाटकातून गोवा किंवा केरळ किंवा तामिळनाडूकडे जात असतात. यावेळी त्यांच्याकडे रोख रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये असू शकते, पण एखादी व्यक्ती अशा प्रकारे रोख रक्कम घेऊन प्रवास करत असेल तर त्यांनी सोबत योग्य ती कागदपत्रे ठेवणे अत्यावश्यक असून त्यांच्याजवळ कागदपत्रे नसतील तर अशा रकमा गतवेळी जप्त करण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे आता प्रवाशांनी कर्नाटकात प्रवेश करताना योग्य कागदपत्रासह प्रवास करण्याची गरज आहे, अन्यथा तपासणी नाक्यावरती होणाऱ्या त्रासाला सामोरं जावं लागेल. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.